नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दुर्वेची कथा सांगणार आहे. दुर्वेचं आपण दुर्वेला का महत्त्व देतो ही गोष्ट सांगणार आहे. दुर्वेची कथा ही भारतीय संस्कृतीत एक प्रेरणादायक उदाहरण आहे, जी नम्रतेने आणि सहिष्णुतेचे प्रतीक अधोरेखित करते. दुर्वासा ऋषींच्या क्रोधी स्वभावामुळे दुर्वासा हे नाव परिचित असले तरी त्यांच्या कथेतून अनेक महत्त्वाचे धडे शिकण्यात मिळतात. येथे एका साध्या दुर्वेच्या गवतावर आधारित एक काल्पनिक कथा दिली आहे. सकाळच्या वेळेस एक शांत गावात सूर्याचा कोवळा प्रकाश जमिनीवर पसरत होता. नदीच्या काठी एक लहानसा मुलगा अनिरुद्ध खेळत होता. तो आपला जिवलग मित्र गोपाळसोबत जंगलात गेला. तिथे त्याने हिरवागार गवताचा एक तुरा पाहिला. दुर्वा दिसायला साधी वाटत असली तरी त्यात काहीतरी खास आहे हे त्या त्याला जाणवले. अनिरुद्धची उत्सुकता. अनिरुद्धने दुर्वेच्या गवताविषयी विचार करत घरी आल्यावर आजीला विचारले, "आजी, या गवताला इतकं पवित्र का मानतात आणि याला देवाच्या पूजेत का वापरतात?" आजीने स्मित करत अनिरुद्धला जवळ घेतले आणि सांगायला सुरुवात केली, "बाळा, दुर्वा ही केवळ गवत नाही, ती सहनशीलतेचं प्रतीक आहे. तिची कथा तुला सांगते. दुर्वेचा जन्म. तर आजीने अनिरुद्धला कथा सांगितली ती म्हणजे, प्राचीन काळात पृथ्वीवर फार मोठे महायुद्ध झाले. युद्धाच्या उष्णतेमुळे झाडं, फुलं, फळं सगळं जळून खाक झालं. त्यावेळी भगवान विष्णूने पृथ्वीला शांत करण्यासाठी अमृताचा वर्षाव केला. ज्या ठिकाणी अमृताचे थेंब पडले तिथे विविध प्रकारची वनस्पती उगवली. पण त्यातील दुर्वा ही वनस्पती अत्यंत कठीण परिस्थितीतही उगवत राहिली. ती कुठेही उगवली तरी सजीवांना शीतलता देत असे. दुर्वाचा अहंकाराचा प्र पराभव. दुर्वेची एक खासियत होती, ती अत्यंत वेगाने वाढत असे. त्यामुळे ती स्वतःला जंगलातून सगळ्यात मोठी वनस्पती समजू लागली. झाडं, फुलं, वेली यांच्याकडे तुच्छतेने पाहू लागली. तिच्या अहंकाराने ती म्हणाली, माझ्या ताकदीसमोर कोणीच उभं राहू शकत नाही. पण निसर्गाने तिला धडा शिकवायचं ठरवलं. एकदा वादळ आलं. मोठी झाडं मुळांसकट उखडून पडली. वेली तुटून विखुरल्या गेल्या. दुर्वेने स्वतःचा अभिमान दाखवला, पाय पहा, मी अजून उभी आहे. वादळ थांबताना दुर्वेला समजलं की त्या झुकण्यामुळेच वाचली आहे. न झुकणारे झाडं नष्ट झाले होते. त्या क्षणी दुर्वाला समजलं की नम्र ही खरी ताकद आहे. दुर्वाचा पवित्र उपयोग. दुर्वा आता सहनशीलता आणि नम्रतेचे प्रतीक बनली. तिच्या पवित्रतेमुळे ऋषीमुनींनी तिला पू देवपूजेत महत्त्वाचं स्थान दिलं. दुर्वेला गणपतीच्या पूजेत अनिवार्य मानलं जातं, कारण तिचं शीतल स्वभाव गणपतीला आवडत असे.
ती जशी मुळांसकट पुन्हा उगवते, तशीच ती ऊर्जेचं प्रतीक आहे. अनिरुद्धला मिळालेली शिकवण. आजीची गोष्ट ऐकून अनिरुद्धला अनिरुद्ध विचारमग्न झाला. त्याला समजले की जीवनात संकटं आली तरी हार मानायची नाही. लवचिकता आणि सहिष्णुता हे खरे गुण आहे. दुर्वा जशी नम्रतेने व वाकून संकटावर मात करते, तशी माणसालाही विनम्र राहायला हवं. कथा सांगून मिळालेला धडा. ही गोष्ट फक्त दुर्वेच्या पवित्रतेची नाही, तर आपल्याला मिळालेल्या शिकवणीची आहे. जीवन कितीही संघर्ष आले तरी आत्मविश्वास, विनम्रतेने त्यावर मात करायची असते. दुर्वा साधी वाटली तरी तिचं महत्त्व खूप मोठं आहे. ही कथा आपल्याला दुर्वेच्या साधेपणातून मिळालेल्या जीवनमूल्यांची आठवण करून देते. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.